शिरढोणमध्ये ’महाराष्ट्र केसरी’ श्रावणी शेळके हिचा गौरव, मंत्री चंद्रकांत दादांकडून कौतुकाची थाप. शिरढोण येथे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद उमेदवार यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत कुरुंदवाड तालीम मंडळाची उदयोन्मुख खेळाडू आणि महाराष्ट्र केसरी पैलवान श्रावणी ज्ञानेश्वर शेळके हिचा विशेष सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते हा सत्कार संपन्न झाला.
यावेळी श्रावणीने आजवर विविध स्पर्धांमध्ये मिळवलेली पदके आणि प्रमाणपत्रे पाहून चंद्रकांत दादांनी तिचे मनापासून कौतुक केलं. एका ग्रामीण भागातील मुलीने कुस्तीसारख्या खेळात राष्ट्रीय स्तरापर्यंत मारलेली मजल अभिमानास्पद असल्याचे सांगत त्यांनी तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्रावणीने अल्पावधीतच कुस्ती क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिने पटकावलेले काही प्रमुख सन्मान: महिला महाराष्ट्र केसरी 2023, 68 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावून ज्युपिटर गाडीची मानकरी ठरली. ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी 2023-24 68 kilo गटात कांस्य पदक, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2023-24 68 किलो गटात रौप्य पदक, U20 महिला राज्य अजिंक्यपद सुवर्णपदक. कुरुंदवाड तालीम मंडळाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या या रणरागिणीच्या पाठीवर राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी कौतुकाची थाप दिल्याने सर्वत्र तिचे अभिनंदन होत आहे. या प्रसंगी परिसरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरढोण.